Audio Jungle. Audio Jungle.
चिंचपाडा येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन. नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सन्मान. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून Chinchpada social and welfare organisation व शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ पश्चिमेकडील शहीद नरेश गायकवाड हॉल येथे विविध कार्यक्रम व नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन नगरसेवक कबीर नरेश गायकवाड व सत्यजित नरेश गायकवाड यांनी केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन महिला बाल कल्याण समितीच्या माजी सभापती सुधा नरेश गायकवाड यांच्या शुभ हस्ते करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्युनियर जॉनी लिव्हर, सनी देओल, अमिताभ बच्चन सह अनेक कलाकारांनी आपली कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. लकी ड्रॉच्या माध्यमातून स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे म्हणून fridge, washing machine, L E D T V, mixer grinder, home theatre आदी पारितोषिकचे वितरण करण्यात आले. यावेळी अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुले, नगरसेवक पवन वाळेकर, विपुल पाटील, किरण राठोड, मनीष म्हात्रे, नगरसेविका मीना वाळेकर, दर्शना पाटील, सुजाता भोईर, अर्चना रसाळ, संजीवनी देवडे यांच्यासह पंकज पाटील, चरण रसाळ, मनोज देवडे, प्रकाश वाळुंज, मनोज गायकवाड आदींचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती सुधा नरेश गायकवाड, नगरसेवक कबीर गायकवाड, सत्यजित गायकवाड, तनुश्री कबीर गायकवाड, Sony Satyajit Gaikwad, Vasant Jadhav, Chinchpada social and welfare organisation व शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेचे अनेक पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या चौतीस वर्षापासून अं, चिंचपाडा सोशल अँड ऑर्गनायझेशन चिंचपाडा तसेच शहीद नरेश गायकवाड प्रतिष्ठान यांच्यातर्फे हा जो प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दोन दिवसाचा जो कार्यक्रम असतो, भव्य दिव्य कार्यक्रम असतो आणि आमचा मित्र अ, नगरसेवक कबीर गायकवाड यांच्या माध्यमातून गेल्या कित्येक वर्षांपासून हा कार्यक्रम इथे राबवला जातो आणि भरभरून प्रतिसाद या चिंचपाडा, नारायणनगर, नवरे पार्क आणि मोहन सफारी या परिसरातून शेकडो महिला हळदी कुमकुम, स्पोर्ट्स आणि आज लॉटरीच्या या माध्यमातून आणि ऑर्केस्ट्रा हे सर्व कार्यक्रम एकत्रित करून लोकांसाठी एक कुठेतरी मनोरंजन झालं पाहिजे आणि महिलांना कुठेतरी एक विसावा भेटला पाहिजे, त्या निमित्ताने शहीद नरेश गायकवाड या संस्थेने हा जो कार्यक्रम राबवला आणि या सर्व कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद या परिसरातील दोन्ही नगरसेवक म्हणजे अर्चना रसाळ आणि कबीर गायकवाड या दोघांनी भरभरून या लोकांसाठी जे केलेलं आहे दोन दिवसामध्ये आणि लोकांनी सुद्धा या गेल्या निवडणुकीमध्ये दोघ दोघांना भरभरून मतांनी विजय केलं आणि त्याचाच आज कुठेतरी पोचपावती म्हणून कबीर गायकवाडनी जो शब्द दिलेला होता की मी प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम नगरसेवक असो किंवा नसो मी हा कार्यक्रम राबवत राहणार, पण लोकांनी जो विश्वास त्यांच्यावर दाखवला आणि त्यांनी पण लोकांच्या शब्दाला मान देऊन हा कार्यक्रम असाच पुढे चालू ठेवला आणि आज हा कार्यक्रमाची सांगता झाली. त्याच्याबद्दल मी त्याचं कबीर गायकवाडचं खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांच्या परिवाराचं सुद्धा आणि त्यांची मॅनेजमेंट टीम ही दोन दोन दिवसापासून एकदम उत्कृष्टपणे हा कार्यक्रम राबवला आणि पर पुन्हा एकदा पूर्ण परिसरातील लोकांना गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा देतो.
आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो. आमचे प्रेरणास्थान शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रेरणा घेऊन यांनी ही सुरुवात नाईन्टी टू मध्ये केली होती या कार्यक्रमाची आणि गेल्या चौतीस वर्षापासून त्यांचा वारसा पुढे नेण्याचं काम मी, माझा भाऊ सत्यजित नरेश गायकवाड, माझी आई सुधा नरेश गायकवाड आणि Chinchpada social and welfare organisation व शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते हा कार्यक्रम जनतेसाठी घेत असतो. आम्ही आम्हाला असं वाटतंय का आम्ही ज्या प्रभागामध्ये राहतो तिकडं कष्टकरी वर्ग जास्त प्रमाणात आहे आणि आमच्या या लोकांसाठी कुठेतरी मनोरंजनचा एखादा कार्यक्रम झाला पाहिजे, कारण तीनशे पासष्ट दिवस ते काम करत राहतात आणि कुठेतरी यांना थोडासा आज प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिनाचा अर्थ असा आहे का आपण सगळ्यांना आजच्या दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान या देशाला लागू झालेलं आहे, तर आपण सगळेजण समान आहोत. हा समानतेचा एक मेसेज देण्यासाठी आम्ही हा दरवर्षी हा कार्यक्रम प्रजासत्ताक दिनानिमित्त घेत राहतो, जेणेकरून आम्ही त्यांना सांगतो का आम्ही पण तुमचेच आहोत आणि तुम्हीही आमचे आहोत, आपण एका पातळीवरती आहोत सगळेजण. त्याच्यासाठी आम्ही आज त्यांच्यासाठी हा कार्यक्रम घेतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आमच्या शहराचे जे नगराध्यक्ष आहेत तेजश्री करंजुले मॅडम किंवा आमचे जेवढे नवनिर्वाचित नगरसेवक आहेत, उमेश पाटील असेल, दर्शना पाटील असेल, अर्चना रसाळ असेल, चरण रसाळ असेल, मनीष म्हात्रे, त्याच्यानंतर पवन वाळेकर, मीना वाळेकर, सुजाता भोईर मॅडम आणि बरेच असे आमचे नगरसेवक संजीवनी देवडे या ठिकाणी आलते, माजी नगरसेवक मनोज देवडे इथं या ठिकाणी आले होते, विपुल पाटील विपुल पाटील इथं येऊन गेले. म्हणजे असे भरपूर नगरसेवक आमचे मित्रपरिवार आहेत हे सगळेजण आणि दरवर्षी आम्हाला शुभेच्छा देत असतात, दरवर्षी आम्हाला या कार्यक्रमाला येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवत राहतात. आणि आमचा जो परिसर आहे हा एकमेकांना जॉईंट आहे. तर त्याच्यामुळं आम्ही एक असं जॉईंट फॅमिली म्हणून सगळेजण एका दिशेने काम करायचा निर्णय घेतलेला आहे आणि लवकरात लवकर आम्ही लोकांसाठी जे लोकांची अडचणी आहेत ते पण सोडवण्याचा प्रयत्न करू. परत एकदा मी प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमचा पत्रकारांचाही खूप खूप धन्यवाद करतो, तुम्ही येऊन अ, आमच्या कार्यक्रमाला कव्हरेज दिल्याबद्दल आणि सगळ्या नागरिकांचा, सगळ्या लोकांचा, सगळ्या नगरसेवकांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गेल्या चौतीस वर्षापासून चिंचपाडा वेलफेअर असं वेलफेअर असोसिएशनच्या मार्फत व शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिष्ठान संस्थेतर्फे प्रजासत्ताक दिनानिमित्त एक मोठा कार्यक्रम आपल्या या चिंचपाडा परिसरामध्ये कबीर नरेश गायकवाड, सत्यजित नरेश गायकवाड व सुधाताई नरेश गायकवाड यांच्या मार्फत हा कार्यक्रम राबविला जातो. या जस्ट नुकतेच आपले एक महिना दोन महिन्यापूर्वी आपले अंबरनाथ नगरपालिकेचे इलेक्शन झालेले आहेत व या कार्यक्रमामध्ये जेवढे नवनिर्वाचित नगरसेवक नगरसेविका होते त्यांना इथे सर्वांना बोलवून आमंत्रित करून त्यांचा मान सन्मान व त्यांचं सगळ्यांचं कौतुक या संस्थेतर्फे करण्यात आलं.